आज एका जबरदस्त शब्दाची जन्मकथा. थांबा, काहीतरी गडबड झाली, कारण शब्द तर अगदी साधा आहे, पण जन्मकथा जबरदस्त आहे. तेव्हा आज एका साध्या शब्दाची जबरदस्त जन्मकथा. कोणता तो शब्द? सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. चांगले 6-7 महिने आहार विहार अगदी नियंत्रित केल्यावर, म्हणजे सोप्या शब्दात डाएट केल्यावर, अखेर एकदा एक मित्र तू किती बारीक झालायस असं म्हणाला आणि मला अगदी धन्य धन्य वाटलं. यातला तो बारीक हा शब्द जरा बारकाईने बघा. चिक्कार वापरतो आपण तो. बारीक, बारकाईने, बारीक सारीक, बारका, बारकावा अशी त्याची विविध रूप आपल्या अगदी परिचयाची आहेत. किरकोळ अंगकाठीच्या माणसाला अनेकदा बारक्या असं टोपण नाव देखील असतं. दुसरं असं की त्या शब्दावर आपण इतके अवलंबून आहोत की त्याला समानार्थी शब्द कोणते असं विचाराल तर पटकन सांगता येणार नाहीत. एखादा शब्द रुळला असं कधी म्हणता येतं? एकतर तो भरपूर वापरला गेला पाहिजे, दुसरं म्हणजे त्याची विविध रूपं वापरात असली पाहिजेत आणि तिसरं म्हणजे त्याला समानार्थी शब्द फारसे नसले पाहिजेत. या तीनही निकषांवर बारीक अगदी पूर्णपणे उतरतो. थोडक्यात म्हणजे बारीक हा पक्का मराठी शब्द वाटतो. पण मंडळी, हा शब्द आपण चक्क आयात केला आहे फारसीमधून. आणि गंमत म्हणजे फारसीमध्ये देखील बारीक म्हणजे बारीकच. अर्थ अजिबात न बदलता हा शब्द फारसीमधून मराठीत आला आणि आपण त्याला अगदी आपलासा केला. खरोखर काय काय गमती करतील भाषा, काही सांगता यायचं नाही.